Shirala तालुक्यातील उपवळे गावात बुधवारी रात्री मृत्यू आणि जिद्दीचा अंगावर काटा आणणारा थरार पाहायला मिळाला. दबा धरून बसलेल्या बिबट्याने अवघ्या 9 वर्षांच्या स्वरांजलीवर अचानक झडाप घातली आणि मान पकडून तिला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला. क्षणभर सारा परिसर हादरला. भय, किंकाळ्या आणि गोंधळ याच वातावरणात अवघ्या 11 वर्षांचा शिवम बहिणीच्या मदतीसाठी धावून आला. वय लहान, पण धैर्य अफाट. जीवाची पर्वा न करता शिवमने बहिणीचे पाय घट्ट पकडले आणि बिबट्याशी थेट झुंज दिली. एका बाजूला बिबट्याची प्रचंड ताकद, तर दुसऱ्या बाजूला भावाचं अमर्याद धैर्य आणि प्रेम. आईचा आक्रोश ऐकून ग्रामस्थही धावून आले. आरडाओरड आणि प्रतिकारामुळे अखेर बिबट्याने माघार घेत अंधाराचा फायदा घेत जंगलात पळ काढला. या थरारक प्रसंगात शिवमच्या धाडसामुळे स्वरांजलीचा जीव वाचला. एका चिमुकल्याच्या धैर्याने मृत्यू पराभूत झाला. आज संपूर्ण परिसरात शिवमच्या शौर्याचे कौतुक होत असून ग्रामस्थ अभिमानाने सांगत आहेत.
रात्री आम्ही जेवून वर झोपायला येत होतो, तेव्हा अचानक माझ्या बहिणीवर बिबट्याने हल्ला केला. मग तेव्हा मी बहिणीचा माझ्या हातातून हात सुटला. मग मला तो बहिणीचा पाय घावला. मग मी तो पाय ओढून बिबट्याला तिथून हाकलवून लावले.
वगैरे काय?
माणसाने ओरडून ओरडून माणसं परत गोळा झाली. मग परत ना मग ते वन विभागवाली ती आली ती. परत काय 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 तिने पावलाच्या सण ती फोटो बिटू काढलं ती.
तुझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला काय काय?
माझ्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला बिबट्याने, पण मी बाजूला पडल्यामुळे तिला बहिणीवर हल्ला केला.
तू काय पाय धरून बहिणीचा वडला सगळा?
हा, पाय धरला बहिणीचा.
माझं नाव संग्राम आनंदराव पाटील. माझी कन्या स्वरांजली संग्राम पाटील, तिला काल रात्री बिबट्याने हल्ला केला. नुसतं जेवण करून ते झोपण्यासाठी वरच्या घरात जात होते आणि आई आणि दोन पोरं वर जाताना त्याला मागणं येऊन बिबट्यानं मुलीवर हल्ला केला. मुलाने त्याचा मुलगी पडल्यावर मुलानं तिचा पाय धरून वडला, म्हणून पोरगी आमची वाचली. सोहम संग्राम पाटील मुलाचे नाव, तिच्या भावाचे.
तुमची सध्या काय मागणी आहे शासनाकडे किंवा वन विभागाकडे काय?
वन विभागाने काहीतरी त्या बिबट्यावर त्याला पकडून नेणे किंवा काहीतरी आदेश काढणे, काहीतरी करावं असं इच्छा आहे आमची. कारण पोरांनी असा हल्ला करायला लागल्यावर जरा हे आहे ना.
डेंजर परिस्थिती आहे.
शिवम संग्राम पाटील हा जो धाडशी विद्यार्थी आहे, हा धाडशी विद्यार्थी श्री शिवछत्रपती विद्यालय शिराळा या ठिकाणी इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत आहे. त्याच्या गावात घडलेली कालची घटना अत्यंत वाईट, परंतु त्याच्या धाडसाचं कौतुक करणारी अशा प्रकारची आहे की दोन भाऊ आणि बहीण दोघं एकमेकाला हाताला धरून जात असताना गावामध्ये त्यांची दोन घरे आहेत. त्या दोन घरापैकी एका घरातून दुसऱ्या घरामध्ये प्रवेश करत असताना बिबट्यानं भरवस्तीमध्ये या स्वराली संग्राम पाटील या मुलीवरती हल्ला केला. परंतु नसीब इतकं चांगलं होतं की त्याच्या डोक्यावरती, मुलीच्या डोक्यावरती स्वेटर असल्यामुळं त्या बिबट्याचे दात स्वेटरमध्ये अडकले. त्याच वेळेला या आमच्या विद्यार्थी शिवम यानं खूप मोठं असं धाडस केलं आणि त्यानं आपल्या बहिणीचा हात सुटला, परंतु त्यानं धाडसानं आपल्या बहिणीचा जो पाय आहे तो पाय पकडला गेला. बिबट्या एका बाजूला ओढत होता आणि हा आमचा शिवम एका बाजूला असा त्या मुलीला ओढत होता आणि मोठमोठ्यानं ओरडत होता. तेवढ्यात गावातील लोक किंवा पालक संग्राम पाटील, त्याची पत्नी, त्याचे आजी आजोबा हे बाहेर आले आणि त्यामुळं बिबट्यानं त्याच्या सावजाला सोडून दिलं. अशा प्रकारची दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. परंतु सर्वत्र या शिवमचं संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये त्याचं कौतुक अशा प्रकारे होत आहे. मी विनंती एवढी करतो वन विभागाला की अशा प्रकारचे जे वन्य प्राणी आहेत या प्राण्यापासून गावकऱ्यांचं, या लहान मुलांचं संरक्षण करावं, हीच मी त्यांना एक विनंती करतो. आणि झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाबद्दल या वन विभागानं काहीतरी त्यांना मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.